ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय.
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, भगवान शिवाला समर्पित असलेल्या श्रावण या पवित्र महिन्यात अनेक उपवास आणि सण पाळले जातात. यापैकी एक पुत्रदा एकादशी व्रत आहे, जो श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला पाळला जातो. असे मानले जाते की या एकादशीचे पालन केल्याने सौभाग्य, समृद्धी, सुख आणि शांती मिळते. विशेषतः संतानप्राप्ती होते. एकादशीचे व्रत पाळल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळत असला तरी श्रावणामध्ये हे व्रत केल्याने भगवान शिवाचाही आशीर्वाद प्राप्त होतो. कधी आहे पुत्रदा एकादशी? मित्रमैत्रिणींनो, हिंदू पंचांगानुसार 2024 मध्ये श्रावण शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही गुरुवार 15 ऑगस्ट 2024 या दिवशी सकाळी 10 वाजून 26 मिनिटांनी सुरू होत आहे आणि ही तिथी दुसऱ्या दिवशी शुक्रवारी 16 ऑगस्ट 2024 या दिवशी सकाळी 9 वाजून 39 मिनिटांपर्यंत असेल. हा योग अर्थात उदयतिथीच्या नियमानुसार शुक्रवार 16 ऑगस्ट 2024 या दिवशी श्रावण पुत्रदा एकादशीचे व्रत केले जाणार आहे.
ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय.
पुत्रदा एकादशीचे काय आहे महत्त्व? पुत्रदा एकादशीच्या व्रताच्या कथेनुसार असे मानले जाते की हे व्रत केल्याने मनुष्याला संततीचे सुख प्राप्त होते. असे म्हटले जाते की हे व्रत पाळल्याने संतती सुख तर मिळतच आणि व्यक्तीची सर्व पापे नष्ट होऊन त्याला मोक्ष प्राप्त होतो. व्रताच्या शुभ प्रभावाने धनसंपत्ती वाढते आणि घरात सुखसमृद्धी येते.
ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय.
पुत्रदा एकादशीची काय आहे शास्त्रोक्त पद्धत? पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. या दिवशी गंगेत स्नान करण्याचा नियम आहे, पण जर तुम्हाला हे जमत नसेल तर तुम्ही अंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळू शकता. स्नानानंतर व्रताचा संकल्प करावा आणि भगवान श्री विष्णूंची विधिवत पूजा करावी. पंचोपचार विधीने भगवान श्री विष्णूंची पूजा करून त्यांना धूप, दीप, फुले, अक्षता, कुंकू, फुलांच्या माळा आणि नैवेद्य अर्पण करा. पूजेनंतर पुत्रदा एकादशी व्रताची कथा वाचा आणि दिवसभर उपवास ठेवा. या दिवशी फळे खावीत आणि द्वादशीच्या दिवशी स्नान करून ब्राह्मणांना, गरजू व्यक्तींना खाऊ घालावे आणि उपवास सोडावा. यावेळी जमल्यास विष्णू सहस्त्रनाम, विष्णू चालीसा, भगवान विष्णूंचा मंत्र, विष्णू गायत्री मंत्र नक्की जपावा.
ॐ नमो भगवते वासुदेवाय.
ॐ नमो भगवते वासुदेवाय।
पुत्रदा एकादशीच्या दिवशी कोणते करावे उपाय ज्यामुळे संतती प्राप्ती, मुलांचे आरोग्य आणि सुखी भविष्यासाठी कोणते आहेत ते उपाय जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. पुत्रदा एकादशीच्या योगात श्री विष्णूंची विशेष पूजा करावी. शिवभक्तीसाठी श्रावण सोमवार अतिशय शुभ मानला जातो, कारण भगवान शिव हे या महिन्याचे आणि या ऋतूचे स्वामी आहेत. भगवान विष्णू हे एकादशीचे स्वामी मानले जातात. या कारणास्तव श्री विष्णूंची विशेष पूजा करावी. पुत्रदा एकादशीचे व्रत वर्षातून दोनदा केले जाते. एक पुत्रदा एकादशी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षात आणि दुसरी पौष महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. ज्या जोडप्यांना संतती प्राप्ती हवी आहे आणि ज्यांना आपल्या मुलांसाठी आनंदी निरोगी आयुष्य हवे आहे त्यांनी विशेषतः पुत्रदा एकादशीचे व्रत करावे. ज्यांना एकादशीचे व्रत करायचे आहे त्यांनी दशमी तिथीपासूनच सात्विक दिनचर्या अंगीकारावी. सात्विक आहार घ्यावा. दशमी तिथीच्या संध्याकाळी श्री विष्णूंची पूजा करावी. एकादशीला सकाळी लवकर उठून स्नानानंतर सूर्याला अर्घ्य द्यावे. ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. सूर्यपूजेनंतर घरातील मंदिरात भगवान विष्णूंची पूजा करावी आणि एकादशीचे व्रत करण्याचे व्रत घ्यावे. विष्णू पूजेतही महालक्ष्मीची मूर्ती ठेवावी. दोन्ही देवतांना केशर मिश्रित दुधाने अभिषेक करावा. तुळशीची पाने टाकून नैवेद्य दाखवावा. धूप आणि दिवे लावून आरती करावी. विधिवत पूजन करावे. एकादशीला दिवसभर उपवास ठेवा, म्हणजे अन्न खाऊ नका. फळे, फळांचे रस आणि दूध यांचे सेवन करता येते. सकाळ संध्याकाळ विष्णू पूजेत ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करावा. एकादशीनंतर म्हणजेच द्वादशी तिथीला सकाळी स्नान करून श्री विष्णूंची पूजा करून कोणत्याही गरजूला अन्नदान करावे. त्यानंतर स्वतः जेवण करावे. अशा प्रकारे एकादशीचे व्रत पूर्ण होते. श्रावण सोमवारी शिवलिंगावर जल, दूध, पंचामृत अर्पण करावे. यानंतर पुन्हा एकदा जल अर्पण करावे. महादेवाला बेलाची पाने, रुईची फुले, धोत्रा इत्यादी गोष्टी अर्पण करा. ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. परमेश्वराला मिठाई आणि फळे अर्पण करा. धूप आणि दिवे लावून आरती करावी.
ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय।
पुत्रदा एकादशीचे काय आहेत उपाय? पुत्रदा एकादशी व्रत हे भगवान विष्णूंना समर्पित आहे, परंतु या व्रताच्या वेळी ते योगनिद्रामध्ये लीन होतात. असे मानले जाते की या पवित्र व्रतावर काही विशेष उपाय केल्यास देवाच्या कृपेने सर्व मनोकामना लवकरच पूर्ण होतात. पुत्रदा एकादशीच्या दिवशी करावयाचे प्रभावी उपाय काय आहेत जाणून घेऊया. धनाची आवक आणि कर्जमुक्तीचे उपाय. पुत्रदा एकादशीच्या दिवशी विधीनुसार भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करा.
यानंतर 5 गोमती चक्रे लाल कपड्यामध्ये गुंडाळा आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना अर्पण करा. पूजा संपल्यानंतर संध्याकाळी पैशाच्या ठिकाणी किंवा घरात तिजोरीत ठेवा. असे म्हणतात की यामुळे घरात पैशाची कमतरता नसते आणि सर्व प्रकारच्या कर्जातूनही मुक्ती मिळते. दुसरा उपाय आहे तो म्हणजे वैवाहिक जीवनातील अडचणी दूर करण्याचा उपाय. या एकादशीला भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी कच्च्या दुधात तुळस आणि केशर मिसळून त्यांची पूजा करा आणि अभिषेक करा. हा उपाय केल्याने संसाराचे पालनहार भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि लवकरच वैवाहिक जीवनातील अडथळे किंवा वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होऊ लागतात. संतान होण्याचे उपाय. पुत्रदा एकादशीला संतान होण्यासाठी उपाय केल्यास लवकर लाभप्राप्ती होते. भगवान विष्णूंच्या या पूजेच्या ठिकाणी खऱ्या मनाने लाडू गोपाळाची पूजा करतात आणि तुळशीच्या जपमाळेसह ओम देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देहि मे तनयम कृष्ण त्वामहं शरणं गतः या मंत्राचा जप करा. असे मानले जाते की हा एक अतिशय प्रभावी मंत्र आहे, ज्यामुळे निपुत्रिक व्यक्तीला संतती प्राप्त होते आणि लवकरच घरामध्ये पाळणा हलतो.
ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय।
पुत्रदा एकादशीची काय आहे पौराणिक कथा? पौराणिक कथेनुसार महिष्मती नावाच्या राज्यात महाजीत नावाचा एक शांतिप्रिय धर्मप्रिय असा एक राजा राज्य करीत होता. मात्र त्याला स्वतःचं मूल नव्हतं. मग त्याच्या शुभचिंतकांनी लोमेश ऋषींना याचे कारण विचारले असता त्यांनी सांगितले की मागच्या जन्मी राजा हा एक निर्दयी असा होता. मागच्या जन्मी याच एकादशीच्या दिवशी तहानलेला हा राजा पाणी पिण्यासाठी एक जलाशयाजवळ पोहोचला. तेव्हा तिथे नुकतीच बाळंतीण झालेली गाय पाणी पिण्यासाठी आली होती. मात्र राजाने तिला तेथून हटकवले. त्याच्या या दुष्कर्मामुळे तो या जन्मी पिता बनू शकणार नाही. त्यामुळे जर त्याला या शापातून मुक्त व्हायचे असेल तर पौष शुक्ल एकादशीला व्रत करावे लागेल आणि त्याचे पुण्य तुमच्या राजाला द्यावे लागेल, तरच त्यांना संतती प्राप्ती होईल. या ऋषी मुनींच्या निर्देशानुसार प्रजासह राजाने सुद्धा हे व्रत केले. त्यानंतर काही काळानंतर राणीने एक गोंडस बाळाला जन्म दिला. तेव्हापासून एकादशीला पुत्रदा एकादशी म्हटले जाते. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
ॐ नमो भगवते वासुदेवाय। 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 ॐ नमो भगवते वासुदेवाय।